नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. सैन्यदलाकडे उपमुख्यमंत्र्यांकडून मदतीचा धनादेश सुपूर्त. आषाढी एकादशीनिमित्त सोडणार जादा बसेस आणि ठाण्यात उपलब्ध होणार नवी वाहनतळ. कारगिल युद्धाची युद्धभूमी द्रास इथे भारतीय सैन्यदलाच्या शौर्याची ओळख पुढील पिढ्यांना व्हावी यासाठी सरहद संस्थेच्या पुढाकारानं तयार करण्यात येत असलेल्या लेझर शोच्या निर्मितीसाठी महाराष्ट्र शासनानं 3 कोटीचा निधी देण्याचं शिंदे यांनी गतवर्षी जाहीर केलं होतं. यंदा कारगिलच्या विजयोत्सवात सहभागी होण्यासाठी गेले असता आपण दिलेला शब्द पाळत त्यांनी हा 3 कोटीचा निधी भारतीय सैन्यदलाच्या अधिकाऱ्यांकडे सुपूर्द केला. कारगिल युद्धाला 26 वर्ष पूर्ण होत असल्याच्या निमित्तानं भारतीय सैन्यदल, सरहद संस्था पुणे तसंच आरहम फाउंडेशनच्या पुढाकारानं आयोजित करण्यात आलेल्या सरहद शौर्यथॉन 2025 या स्पर्धेचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री संजय सेठ यांनी झेंडा दाखवून उद्घाटन केलं. यावेळेला भारतीय सैन्य दलातील प्रमुख अधिकारी, सरहद संस्थेचे संजय नहार आणि इतर अधिकारीही उपस्थित होते. कारगिलच्या युद्धात भारतीय सैन्य दलांनी पाकिस्तानला पराभवाची धूळ चारत आपल्या मायभूमीचं रक्षण केलं. भारतीय सैन्य दलाचं शौर्य, धाडस आणि बलिदान यांना सलाम करण्यासाठी या शौर्यथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. विशेष म्हणजे समुद्रसपाटीपासून 10,800 फूट उंचीवर ही मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत देशभरातील 3000 धावपटू सहभागी झाले होते. यातील पहिली 21.97 किलोमीटरची सर्वात आव्हानात्मक दौडीला म्हणजेच ऑपरेशन विजय दौड असं नाव देण्यात आलं होतं. ही दौड कारगिल वॉर मेमोरियलपासून सुरू होऊन वळसा घालून पुन्हा तिथेच येऊन तिची सांगता करण्यात आली. तर 10 किलोमीटर लांबीची दुसरी दौड ही टोलेलिंग दौड म्हणून ओळखली गेली. तर तिसरी दौड ही 5 किलोमीटर लांबीची टायगर हिल दौड म्हणून ओळखली गेली. तर चौथी आणि शेवटची म्हणजे 3 किलोमीटर लांबीची फ्युचर हिरोज दौड या नावानं ओळखली गेली. या सर्व स्पर्धेत विजयी ठरलेल्या स्पर्धकांना यावेळेला मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. पंढरीच्या विठुरायाच्या दर्शनासाठी आसुसलेल्या वारकऱ्यांच्या दिंड्या मार्गस्थ झाल्या आहेत, पण सगळ्यांना काही दिंडीत चालणं जमत नाही. अशा भक्तांसाठी लालपरीनं पंढरीला जाण्याची सोय केली आहे. 6 जुलैला आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरला जाण्यासाठी ST महामंडळाच्या ठाणे विभागातील सर्व आगारातून 2 जुलैपासून जादा बसेस सोडण्यात येणार आहेत. तसंच 6 ते 13 जुलै दरम्यान पंढरपूर इथून भाविकांसाठी परतीच्या वाहतुकीचीही सोय करण्यात आली आहे. ठाणे विभागातील ठाणे बसस्थानक, भिवंडी, कल्याण, विठ्ठलवाडी, डोंबिवली, वाडा, शहापूर, बोरिवली इथून 2 जुलैपासून पंढरपूरसाठी बसेस सोडण्यात येणार आहेत. त्यासाठी वैयक्तिक आणि समूह पद्धतीनं आरक्षणाची सोय महामंडळानं केली आहे. 75 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी अमृत ज्येष्ठ नागरिक योजना आणि महिला सन्मान योजनांचा लाभही संबंधित प्रवाशांना या सेवेत घेता येणार आहे.
शहरात पार्किंगची समस्या जटिल बनली असतानाच ठाणेकरांना आशेचा किरण दिसू लागला. नौपाडा येथील शाहू मार्केट आणि गडकरी रंगायतन मासुंदा तलाव परिसरात ठाणेकरांना लवकरच हक्काची दोन नवीन वाहनतळं उपलब्ध होणार आहेत. रंगायतन येथील महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या भूखंडावर प्रस्तावित असलेल्या या वाहनतळासाठी 50 कोटींचा निधी मंजूर झाला असून कामाचा कार्यादेश देखील काढण्यात आला आहे. पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या वाहनतळांचं भूमिपूजन आचारसंहिता लागण्याच्या आधी करण्याचं नियोजन आहे. सुमारे 499 दुचाकी आणि 308 चारचाकी वाहन क्षमता असणारं हे वाहनतळ भूमिपूजन होताच 2 ते 2.5 वर्षात सुरू होणार आहे. ठाणे शहराच्या मध्यवर्ती भागात रामगणेश गडकरी रंगायतन नाट्यगृह आहे. शेजारी मासुंदा तलाव आणि मुख्य बाजारपेठ आहे. या ठिकाणी वाहनांची मोठी वर्दळ असते. गडकरी रंगायतनमध्ये वाहनतळाची सुविधा असली तरी मासुंदा तलाव परिसरात रस्त्याच्या कडेला वाहनं उभी केली जातात, त्यामुळे मोठी वाहतूक कोंडी होते. ही बाब लक्षात घेऊन ठाणे महापालिकेनं 10 वर्षापूर्वी रामगणेश गडकरी रंगायतन शेजारील महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या मालकीच्या जागेत वाहनतळ उभारण्याचा निर्णय घेतला होता. भूखंड हस्तांतरणावरून वाद निर्माण झाल्यानं हा प्रकल्प रेंगाळला, पण अखेर आता त्याला मूर्त स्वरूप देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. याबाबत गेल्या वर्षी मंत्रालयामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत भूखंडाची अडचण दूर करण्यात आली आहे. त्यानंतर निविदा प्रक्रिया राबवून आता हे काम प्रत्यक्ष सुरू करण्यासाठी वर्क ऑर्डरही ठेकेदाराला देण्यात आली आहे. पालिका निवडणुकीच्या आधी या कामाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. अबू आझमी ही महाराष्ट्राला लागलेली कीड असून कायम प्रक्षोभक वक्तव्य करून महाराष्ट्रातील वातावरण खराब करण्याचं काम करत असल्यानं सरकारनं त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते आनंद परांजपे यांनी माध्यमांशी बोलताना केली आहे. आषाढी वारीला 800 वर्षांची परंपरा आहे. आषाढी वारी ही महाराष्ट्राची सांस्कृतिक, धार्मिक, आध्यात्मिक ओळख आहे. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या आळंदीवरून पालखी निघते. संत तुकारामांच्या देहू इथूनही पालखी निघते. लाखो वारकरी पायी चालत पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनासाठी जातात. त्यावेळेला मुस्लिम समाजाचे अनेक बांधव त्या वारीत सहभागी होतात आणि वारकऱ्यांना सेवा देतात. याची आठवणही आनंद परांजपे यांनी अबू आझमी यांना करून दिली आहे. कायम हिंदू मुस्लिम राजकारण करून अबू आझमी प्रक्षोभक वक्तव्य करत आहेत, त्यामुळे त्यांच्यावर कडक कारवाई सरकारनं करावी असं पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देताना परांजपे यांनी स्पष्ट केलं. महाराष्ट्राची भाषा ही मराठीच आहे, त्यामुळे मराठी भाषेचे कुठेही नुकसान होईल अशा प्रकारचा निर्णय महायुतीचं सरकार कधीही घेणार नाही, अशा शब्दात एका प्रश्नाचं उत्तर देताना त्यांनी भूमिका स्पष्ट केली. मराठी भाषा महाराष्ट्राची आहे. अभिजात भाषेचा दर्जा हा लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलाय, हे देखील विसरता कामा नये. राज्य सरकार मराठी भाषेविषयी संवेदनशील आहे, असंही त्यांनी पुढे सांगितलं.
आगामी ठाणे महापालिका निवडणुकीत नगरसेवकांची संख्या वाढणार नाही, परंतु मतदारांची संख्या 10 ते 15 हजारांनी वाढण्याची शक्यता असून मंगळवारी 24 जूनपासून गुगलवर प्रत्यक्षात प्रभागाच्या रचनेच्या कामाला सुरुवात होणार असल्याची माहिती निवडणूक विभागातील अधिकाऱ्यांनी दिली. राज्यातील ठाणे महापालिकेसह अन्य महापालिकांच्या प्रभाग रचना करण्याचा कार्यक्रम राज्य निवडणूक विभागानं जाहीर केला आहे. त्यामुळे ठाणे महापालिकेच्या गुगल नकाशावर प्रत्यक्षात प्रभाग रचना करण्याचं काम 24 जूनपासून सुरू करण्यात येणार आहे. 30 जूनपर्यंत प्रभाग रचना तयार केली जाणार आहे. 1 ते 3 जुलैपर्यंत प्रत्यक्ष जागेवर जाऊन पालिका आयुक्त तसंच पालिकेतील निवडणूक विभागाचे अधिकारी हे पाहणी करणार असल्याचं एका अधिकाऱ्यांनी सांगितलं. 10 जुलै रोजी तयार करण्यात आलेला नकाशा राज्य निवडणूक आयोगाला सादर करण्यात येणार आहे, तर 22 जुलै रोजी प्रभाग रचना प्रसिद्ध केली जाणार आहे. त्यासाठी पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या अध्यक्षतेखाली अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, निवडणूक विभागाचे उपायुक्त उमेश बिरारी, शहर विकास विभागातील अधिकाऱ्यांची समिती तयार करण्यात आली असून प्रभाग रचना तयार करण्याची जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली. पालिकेच्या निवडणुकीत 2017ला 131 नगरसेवकांचे 4 सदस्य पॅनल पद्धतीनं 33 प्रभाग होते. सर्वोच्च न्यायालयानं 2017च्या पद्धतीनं निवडणुका घेण्याचे आदेश दिलेत. त्यामुळे प्रभाग रचना तयार करताना ठाणे महापालिकेला 2011च्या जनगणनेचा आधार घ्यावा लागणार आहे. प्रभाग रचना त्यानुसार होणार आहे, परंतु मतदारांची यादी मागील वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीतील यादीप्रमाणे करण्याचे आदेश देण्यात आलेत. मागील निवडणुकीत मतदारांची संख्या जास्तीत जास्त 45,000 इतकी होती, ती या निवडणुकीत वाढण्याची शक्यता आहे. विधानसभा मतदारसंघात सुमारे 30 ते 50 हजार इतकी मतदारसंख्या वाढली असल्यानं पालिका निवडणुकीत देखील मतदारांची संख्या वाढण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. त्यामुळे प्रत्येक प्रभागात किमान 5,000 मतदार वाढण्याची शक्यता व्यक्त होते. ठाणे जिल्हा परिषदेअंतर्गत असलेल्या सर्व पंचायत समित्या आणि ग्रामपंचायतींच्या मालमत्तांचं सर्वेक्षण आणि त्यांची डिजिटल नोंदणी करण्याचा उपक्रम हाती घेण्यात येणार आहे. त्यानुसार जिल्ह्यातील सुमारे 9,477 मालमत्तांचं सर्वेक्षण होणार आहे. या नोंदी ऑनलाईन प्रणालीमध्ये अपलोड केल्यानंतर ग्रामपंचायतींना एका क्लिकवर मालमत्तेची माहिती मिळणार आहे. शहरांप्रमाणेच आता ग्रामपंचायत हद्दीमध्येही मोठ्या प्रमाणात बांधकामं सुरू झाली आहेत. अनेक वेळेस इमारती बांधताना शासकीय भूखंडावर अतिक्रमण केलं जात असल्याचं निदर्शनास आलंय. मात्र आता या प्रवृत्तीला आळा बसणार आहे. जिल्हा परिषदेनं ग्रामपंचायतीकडील इमारती, त्याभोवतालची मोकळी जागा, खुले भूखंड, इमारतीविना असलेल्या जमिनी आणि जंगम मालमत्तांचं सर्वेक्षण करून ऑनलाईन मालमत्ता नोंद प्रणाली तयार केली आहे. ही माहिती अद्ययावत करताना 9,477 मालमत्तांची डिजिटल नोंद केली आहे. मालमत्तांची डिजिटल नोंदणी झाल्यानंतर या माध्यमातून प्रत्येक मालमत्तेची माहिती एका क्लिकवर उपलब्ध होईल. हे संकेतस्थळ ग्रामपंचायतींसाठी संपत्ती व्यवस्थापनाचे पारदर्शक आणि युनिक साधन ठरणार आहे.
या उपक्रमामुळे ग्रामस्थ, ग्रामपंचायती आणि प्रशासन यांच्यात समन्वय आणि पारदर्शक कार्यपद्धती निर्माण होईल. ही डिजिटल प्रणाली केवळ मालमत्ता नोंदीसाठीच नव्हे, तर मालमत्तेचं संरक्षण, नियोजन, सुविधा उपलब्धता, देखभाल आणि उत्पन्न वाढ यासाठी सुद्धा अत्यंत प्रभावी ठरेल, असा विश्वास जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी व्यक्त केला आहे. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. सैन्यदलाकडे उपमुख्यमंत्र्यांकडून मदतीचा धनादेश सुपूर्त. आषाढी एकादशी निमित्त सोडणार जादा बसेस आणि ठाण्यात उपलब्ध होणार नवी वाहनतळ. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा, 103 साईलेक, आदर्शनगर, कोलपाट रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawazmaza.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.